फुल ऑन फुल आउट संघासमोर ॲडव्हान्स टाकल आणि या चढाईमधून या ठिकाणी मात्र एक उत्कृष्ट
गेली तीन याला.
रेडमार्क पुढे आपण बघतोय या ठिकाणी.
गेली.
समेत होते. चांगलं नेतृत्व राजकारणामध्ये कसं जपावं, नीट नेटकं असं उदाहरण. राजकारण अलग स्टाईल, राजकारण अलग स्टाईल आहे, परंतु आपलं नेतृत्व जपणं गरजेचं आहे. आपण माणूस म्हणून जगायला हवं, असं चांगलं नेमकं नीट नेटकं असं उदाहरण.
लागला जाऊन राणा म्हटलं.
दरम्यान नाणेफेकीचा कौल जातोय. स्वराज्य बिरजोळे वर्सेस शौर्य स्पोर्ट रत्नागिरी संघांदरम्यान शौर्य स्पोर्ट रत्नागिरीकडून पहिलेच एम्प्टी रेड आपण पाहतोय आणि त्याला दाद देण्यासाठी
ह्या पुढे ह्या पुढे ही बघ.
स्वराज्य प्रतिष्ठान बिरजोळेकडून आक्रमण होताना आपण बघतोय. जर्सी क्रमांक 1 असेल त्या ठिकाणी.
या वर्षी फायनल मारला ना या बोलून कुठं म्हणजे निव्यात.
शौर्य स्पोर्ट रत्नागिरीकडून आक्रमण होताना आपण बघतोय स्वराज्य प्रतिष्ठान बिरजोळेच्या प्रांगणामध्ये. शौर्य स्पोर्ट रत्नागिरीची छोटीशी चढाईपटू, कोणताही धोका नाहीये. तदनंतर पुन्हा एकदा स्वराज्य प्रतिष्ठान संघाकडून आक्रमण होताना शौर्य स्पोर्ट रत्नागिरीच्या प्रांगणामध्ये फुल ऑन फुल आउट संघासमोर ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि सक्सेस होतोय, गुण जातोय शौर्य स्पोर्ट रत्नागिरीसाठी. तिसऱ्या चढाईचा इशारा दिला गेला, एखादा गुण घ्यावा लागेल अन्यथा शिटिंग ब्लॉकमध्ये आणि भरोसा टाकला जातो एक जबरदस्त अशी चढाईपटू आणि या चढाईमधून दाखवून दिलंय एक जबरदस्त उत्तम खेळ, चतुरस्त्र खेळाने सर्वांचं लक्ष वेधून घेते. शौर्य स्पोर्ट रत्नागिरीसाठी 2 गुण बहाल केले गेले. स्वराज्य प्रतिष्ठान संघाकडून आक्रमणाचा कल असेल जर्सी क्रमांक 7च्या माध्यमातून आकर्षक चढा बघायला मिळतात का बघायचं आहे. कोणताही धोका नाहीये, प्रत्युत्तरास दाखल होते. जर्सी क्रमांक 2 शौर्य स्पोर्ट रत्नागिरीकडून आक्रमण होताना आपण पाहतोय. महाराष्ट्राच्या लाल मातीतला मर्दानी खेळ आहे आणि हल्ले प्रतिहल्ले होत असताना उत्तरास प्रत्युत्तर दिलं जाणार, आव्हानासमोर प्रति आव्हान उभं टाकलं जाणार. अशा स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळेकडून आक्रमण होताना शौर्य रत्नागिरीच्या प्रांगणामध्ये फुल ऑन फुल आउट संघासमोर रनिंग टचचा प्रयत्न केला गेला. आता मात्र बघायचं आहे प्रत्युत्तरस एक जबरदस्त योगदान देताना डुबकी मारण्याचा प्रयत्न होता, मात्र जेरबंद केले गेले. बहारदार चढाईपटू शिटिंग ब्लॉक मध्ये जाते आणि शौर्य रत्नागिरी संघासाठी एक गुण बहाल केला जातोय. स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळेच्या प्रांगणामध्ये जर्सी क्रमांक 3च्या माध्यमातून एक आकर्षक चढाई बघायला मिळते, मात्र सुपर ट्रॅकलची नामी संधी आहे. जर या चढाईपटूला जेरबंद केले गेले तर 2 गुण मिळू शकतात. श्री वाडेश्वर कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ कनकाडी एरंडेवाडी आयोजित भव्य अशा प्रकाश झोतातील कबड्डी स्पर्धेचा आजचा हा दुसरा दिवस. कालच्या पहिल्या दिवसामध्ये पुरुष गटातील एक जबरदस्त सामने आपण पाहिले. आजच्या दुसऱ्या दिवसामध्ये आपण महिला गटातून एक जबरदस्त सामने पाहतोय. निमंत्रित महिला गट कबड्डी स्पर्धेतील संघ या ठिकाणी खेळतानाच आपण पाहतोय. तिसऱ्या चढाईचा इशारा दिला गेलाय. प्रो कबड्डीच्या माध्यमातून अस्तित्वात आलेली तिसरी चढाई ज्याला आपण म्हणतो, सलग 2 निष्फळ चढाया झाल्यानंतर तिसऱ्या चढाईमध्ये एखादा गुण घ्यावा लागतो आणि अशा स्वरूपाचं आक्रमण असताना 2 गुणांचं योगदान देत आपल्या प्रांगणामध्ये सरकते. आता मात्र शेवटचे डिफेंडर चढाईसाठी सज्ज होते. स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळेकडून आक्रमण होताना शौर्य रत्नागिरीच्या प्रांगणामध्ये 1 + 2 = 3 points all out दिला गेलाय आणि आता मात्र ऑल आउट नंतर पुन्हा एकदा स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळेचे सर्व डिफेंडर्स मैदानाचा ताबा घेत आहेत की जे डिफेन्स करण्यामध्ये माहीर आहेत. या सामन्यामध्ये पहिल्या सत्रामध्ये थोडीशी दमछाक होते, थोडीशी पिचाट बघायला मिळते, मात्र या सामन्यामध्ये पुन्हा एकदा कमबॅक करताना एक उत्तम खेळ बघायला मिळणार का यावर सर्वांचं लक्ष वेधून राहिलंय. स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळच्या माध्यमातून आकर्षक चढाया अपेक्षित आहेत. या ठिकाणी मात्र एक उत्कृष्ट ट्रॅकलचा नमुना, चवडा पकडीचा नमुना बघायला मिळतोय आणि आलेली व्यवस्था करण्यात आले तरी सर्व संघांनी त्या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घ्यायचा आहे. होणारा पुढचा सामना असेल Soljai sports versus Arnav services. Soljai sports versus Arnav services दोन्ही संघांसाठीचा मंडळाच्या वतीने मित्रांनो पहिला पुकार.
आता मात्र 6 डिफेंडर आहेत, 2-2चं विखुरलेलं क्षेत्ररक्षण आहे, 2-2-2चं क्षेत्ररक्षण आहे, बोनस ऑन आहे. अशा वेळेला रनिंग टच करण्याचा प्रयास या ठिकाणी बघायला मिळतोय. आता मात्र स्वराज्य प्रतिष्ठान संघाला एक उत्तम खेळ करावा लागेल, कारण समोरचा संघ आहे, आघाडी घेऊन मोकळा झालेला संघ आहे. उत्तम असा खेळ करताना आपल्याला पहिल्या सत्रामध्येच बघायला मिळतोय.
अरे गेली तीन दिला ती हातून सुटली.
तर या चढाईमधून देखील एक उत्तम असा खेळ करण्याचा प्रयत्न होतोय. आकर्षक चढाई, रोमहर्षक पकडीचे नमुने पाहण्यासाठी 2 गुण वा गुरु क्या बात आहे.
सोडा
गुणांचा आलेख 2 गुणांनी उंचावला जातोय. शौर्य प्रतिष्ठान रत्नागिरीकडून आक्रमण होताना पुन्हा एकदा एक गुण जातोय. शौर्य रत्नागिरी संघाकडून आक्रमण होताना आपण बघतोय. स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळच्या प्रांगणामध्ये केवळ 4 डिफेंडर आहेत, विखुरलेला 2-2चा डिफेन्स आहे, अंतरांतरावरचं क्षेत्ररक्षण आहे. या आधीच्या चढाईमधून एक उत्तम असा खेळ केला होता आणि आपल्या संघासाठी चांगले योगदान दिलं होतं. कोणताही धोका नाही आहे. प्रतिउत्तरास दाखल होते जर्सी क्रमांक 17. आता मात्र या सामन्यामध्ये कमबॅक करायचं असेल, पुन्हा एकदा आपला वर्चस्व प्रस्थापित करायचा असेल तर एक उत्तम खेळ करावा लागेल. या चढाईमधून प्रचिती बघायला मिळते. आता मात्र स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळ्याच्या चढाईपटूंनी एक जलवा दाखवायला सुरुवात केली. प्रत्युत्तरास दाखल कल असेल चढाईचा जर्सी क्रमांक 3च्या माध्यमातून आकर्षक चढाई बघायला मिळतात. या ठिकाणी मात्र जेरबंद केले जाते आणि एक गुण जातोय पुन्हा एकदा.
आम्हाला मी सोडणार नाही.
दुसऱ्या सत्राचा खेळ सुरू होतोय. स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळकडून पहिलंच आक्रमण लावलं जाते. एम्प्टी रेड आहे त्या ठिकाणी, मात्र कोणताही धोका नाहीये. प्रत्युत्तरास दाखल होते जर्सी क्रमांक 4. महाराष्ट्राच्या लाल मातीतल्या मर्दानी खेळामध्ये हल्ले प्रतिहल्ले पाहतोय आपण. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा थोडीशी चूक होते राईट कॉर्नर कडून आणि एक गुण जातोय शौर्य रत्नागिरी संघासाठी. एक
पाटे वळवली मारा.
जबरदस्त योगदान देताना बहारदार चढाईपटू आणि प्रत्युत्तरास दाखल स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळेच्या माध्यमातून आकर्षक चढाई अपेक्षित आहेत, रोमांचक पकडींचे नमुने अपेक्षित आहेत, ज्याकरिता प्रेक्षकांचे नेत्र नेहमीच सुखावलेले असतात, आतुरलेले असतात. रिव्हर्स किकचा इस्तेमाल केला होता, रनिंग टच करण्याचा देखील प्रयत्न होतोय. आपल्या अंगी असणारे सुप्त गुण या मैदानावर आविष्कृत केले जात आहेत आणि सावधतेने आपल्या प्रांगणात सरकते. प्रत्युत्तरास दाखल होते जर्सी क्रमांक 2. तर मात्र एक मोठी महान चढाईपटू आपल्या संघासाठी बघायचं कशा प्रकारचं योगदान असेल त्या ठिकाणी मात्र थोडीशी उलकावणीबाजी देत आपला मानस बदलून थोडंसं मागे सरसावत टाइमपास तंत्र व्यतीत करून बजारच्या दिशेनं थोडंसं लक्ष आणि आपल्या मैदानात सुखरूप परत प्रतिउत्तरास तिसऱ्या चढाईचं आव्हान घेऊन येते स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळच्या माध्यमातून. एक जबरदस्त चढाईपटू आहे जर्सी क्रमांक 7,
अरे गेली होती, गेली होती. अरे आता चुकली होती.
जबरदस्त टॅकल होतोय आणि पुन्हा एकदा एक गुण जातोय शौर्य रत्नागिरी संघासाठी. गुणांचा आलेख उंचावला जातोय प्रतिउत्तरास.
ही गिराक हा, ही चालते म्हणजे.
तदनंतर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 3 मैदानात येते. या आधीच्या चढाईमध्ये तिला चिरबंद केलं होतं, त्या मात्र या ठिकाणी बघायचं आहे थोडीशी एकतर्फी पकड करण्याचा प्रयत्न केला गेला.
अरे गेली.
साखळी पद्धतीचा अवलंब होणं गरजेचं आहे आणि एक गुण जातोय शौर्य रत्नागिरीसाठी प्रतिष्ठान स्वराज्य प्रतिष्ठान संघाकडून.
झाला आता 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 मी घरात चाललो.
पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 2 मैदानात येते. आता मात्र शिटिंग ब्लॉकमध्ये डिफेंडर्सना इन करायचं असेल तर एक उत्तम खेळ करावा लागेल. तुफानी सुपर रेड मैदानावर करावे लागेल. तशा प्रकारचा प्रयत्न होत नाहीये आणि MT रेडने आपल्या प्रांगणात सरकते. जर्सी क्रमांक 3 ला संधी दिली जाते. लगातार रेडमार्क वरचीला आपण बघतोय. या ठिकाणी मात्र जबरदस्त टॅकल, एक जबरदस्त प्रयत्न होतोय. सुपर टॅकल, वा गुरु क्या बात आहे. नामी संधी होती आणि संधीचं सोनं केलंय. तदनंतर पुन्हा एकदा बघायला मिळते जर्सी क्रमांक 2 आव्हानासमोर प्रति आव्हान उभं टाकलं जाते आणि उत्तरास प्रति उत्तर दिलं जाते. दरम्यान राईट कॉर्नर कडून एक उत्कृष्ट चवडा पकडीचा नमुना बघायला मिळतोय. चालू सामन्याचे शेवटचे 4 मिनिटे, 17-5, 5-17, 17 गुण आहेत शौर्य रत्नागिरीचे आणि 5 गुण आहेत स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळे संघाचे. आता मात्र शेवटच्या काही मिनिटांमध्ये एक उत्तम खेळ करावा लागेल स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळे संघासाठी. आव्हान असेल कारण समोरचा संघ देखील एक ताकदवान संघ आहे आणि यानंतर होणारा सामना असेल,
अरे बाबा, ते नाही गेली. तिची रेट भारी आहे.
होणारा पुढचा सामना असेल Soljai sports versus Arnav services. दोन्ही संघांसाठीचा मंडळाच्या वतीने मित्रांनो दुसरा पुकार.
शेवटची 3 मिनिटे, सामन्याची वेळ हळूहळू कमी होते, तसं थोडंसं आव्हान कठीण कठीण होत चाललंय. स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळे संघासाठी आकर्षक चढाई अपेक्षित आहेत. जर्सी क्रमांक 17च्या माध्यमातून बघायचं आहे कशा प्रकारचा खेळ होतोय, आपल्या संघासाठी किती गुणांचं कशा प्रकारचं योगदान देते आणि आपला मानस बदलून आपल्या प्रांगणाच्या दिशेने सुखरूप. तदनंतर पुन्हा एकदा मैदानात येते जर्सी क्रमांक 2. आता मात्र सुपर टॅकलची नामी संधी आहे. जर या चढाईपटूला जेरबंद केले गेले तर 2 गुण मिळू शकतात.
पट्टी बाहेर गेली गेली. नाही गेली ती बाहेर गेली ती.
2 + 2 = 4 points. भक्कम अशा 4 गुणांनी गुणांचा होणार. या मैदानावर कशा प्रकारचा खेळ सादर केला जाणार?
ही ही पुढे खेळत नाही, ही पुढे खेळत नाही.
स्वराज्य प्रतिष्ठान मिरजोळच्या माध्यमातून पुन्हा एकदा एक आकर्षक चढाई बघायला मिळते का? शेवटचे 2 मिनिटे रनिंग टच करण्याचा प्रयत्न होता आणि रेडर बाद होते. राखीव क्षेत्राला तिचा स्पर्श झाला होता, कोणत्याही डिफेंडरला स्पर्श केल्याशिवाय साईड लॉबीला स्पर्श झाला होता.
झालं, पाय सरकते मध्ये.
प्रत्युत्तरास दाखल होते जर्सी क्रमांक 3. त्या मात्र त्या ठिकाणी थोडासा संयम बघायला मिळतोय. या ठिकाणी आमचे मित्र प्रथमेश सावंत यांच्या माध्यमातून राजेश निकम उपस्थित झाले होते. या ठिकाणी अमर तटकरे उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. प्रेक्षकांना विनंती आहे, मैं तो ऐसे मैं को सभी को होश आ जाए और प्रेक्षकों ऐसी जोरदार तालियां बजाओ, मैदान पर खिलाड़ियों को जोश आ जाए ताकि अच्छा खेल का प्रदर्शन करे. आता मात्र भावी खेळाडू, वाह क्या बात है. एक गुण जातोय. प्रत्युत्तरास दाखल होते जर्सी क्रमांक 1 च्या माध्यमातून. शेवटचं 1 मिनिट, काही क्षण शिल्लक आहेत. पुढचा होणारा सामना आहे एक जबरदस्त असा सामना. Soljai sports versus Arnav services, दोन्ही संघांसाठीचा थर्ड अँड लास्ट कॉल. तिसरा आणि अंतिम पुकार आहे. दोन्ही संघ लगेचच मैदानाच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबायचं आहे आणि हा सामना संपताच लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. जर्सी क्रमांक 9च्या माध्यमातून बघायला मिळते आकर्षक चढाई, धारदार आक्रमण ज्याला आपण म्हणतो, वादळी आक्रमण जसं घोंगावं तसं मैदानात खेळ होतोय. गुण मिळत नाही, मात्र जोरकस आक्रमण. उत्कृष्ट चवडा पकडीचा नमुना बघायला मिळतोय.
संपला.
राईट कॉर्नर वळून एक उत्कृष्ट चवडा पकडीचा नमुना पेश केला गेला आणि गुणांचा आलेख एका गुणाने उंचावतोय. प्रत्युत्तरच दाखल होतोय जर्सी क्रमांक 4. या आधीच्या चढाईमधून देखील उत्कृष्ट असा खेळ केला होता.
तर मात्र ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होतोय जर्सी क्रमांक 3च्या माध्यमातून आणि एक गुण जातोय शौर्य रत्नागिरीसाठी. आता मात्र या आधीच्या चढाईमधून एक गुण टिपला गेला होता. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 11 मैदानात येते. वा क्या बात आहे, एक गुण जातोय. दरम्यान सामन्याची वेळ संपते आणि या सामन्यामध्ये विजयी होतोय शौर्य रत्नागिरी संघ. दोन्ही संघांचं अभिनंदन आणि विजयी संघाला पुन्हा एकदा पुढील वाट.